हॅलो, सर्वांनी लक्ष द्या. आपले मान्य नगरसेवक श्रीकांत शेट्ये साहेब आपल्या सावंत आहे आणि त्यांच्या सर्व महिला मंडळ तिथं शंकर मंदिरात उपस्थित झालेले आहेत. तरी सर्वांनी नोंद घ्यायची. आपल्या श्रीकांत शेट्ये साहेबांच्या माध्यमातून आता त्यांची एक फेरी होणार आहे. सर्वांना जे काय असतील त्यांना समजून सांगण्याकरता सर्व एकत्र आलेले आहेत. ते सर्वांनी त्याची नोंद घेऊन एकत्र घेऊन सगळा एकत्र सगळ्यांनी सहकार्य करावे.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या विभागाचे लाडके नगरसेवक श्री श्रीकांतजी शेट्ये साहेब, त्याचबरोबर शिवसेनेच्या महिला शाखा संघटिका सौभाग्यवती संध्याताई सावंत, त्याचबरोबर माजी महिला शाखा संघटिका दर्शना कोंडुलेकर मॅडम, त्याचबरोबर आपल्या झोपडपट्टीतील सर्व रहिवासी बंधू आणि भगिनींनो यांच्या सहकार्याने आपल्या विभागाचा लवकरात लवकर विकास करण्यासाठी सातत्याने धडपडत असणारे कार्यसम्राट नगरसेवक श्री शेट्ये साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या दिनांक 10/3/2019 रोजी ठीक 10:30 वाजता 10 वाजता सार्वजनिक सभेचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व रहिवासी बंधू आणि भगिनींना कळकळीची विनंती आहे, आपल्या विभागाचा लवकरात लवकर विकास करून घेण्यासाठी, आपलं राहणीमान बदलण्यासाठी, आपल्या मुलांचा भविष्यात उज्ज्वल विकास करून घेण्यासाठी सर्व रहिवासी बंधू आणि भगिनी एकत्र येऊन उद्याच्या मिटिंगचा जे काही विषय असतील ते विषय आपण सर्वांनी ऐकून त्याचबरोबर विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य ते पाऊल उचलून हा प्रोजेक्ट, हा आपला विकास लवकरात लवकर कुठल्या पद्धतीने होईल याची सर्वांनी नोंद घ्या. गेल्या अनेक वर्षापासून या कमिटीतील पदाधिकाऱ्यांनी केवळ आपल्याला आश्वासनं देऊन आपली दिशाभूल केलेली आहे, परंतु यासाठी आपला विकास आपणच करण्यासाठी सर्व रहिवासी बंधू आणि भगिनींनी उद्याच्या मीटिंगला हजर राहून येणाऱ्या विषयावरती चर्चा करून त्याचबरोबर योग्य ते निर्णय घेऊन आपला विकास कसा लवकरात लवकर करता येईल यासाठी सहकार्य करा अशी आपली नम्र विनंती.
Dattanagar Panchamukhi Radheshyam Ekta, त्याचबरोबर जय हनुमान, त्याचबरोबर श्री समर्थ गृहनिर्माण संस्था या सर्व संस्थेतील पात्र अपात्र झोपडपट्टी
मीटिंगचा मूळ उद्देश असा आहे की गेल्या 15 वर्षापासून आपण विकासापासून वंचित आहे. आपण कुठे आहोत हेच आपल्याला माहित नाही. म्हणून सर्वांगीण विकासासाठी एक नगर माझी नगरसेवक या नात्याने सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने आपलं घर शाबूत ठेवण्यासाठी, आपल्या घराचा विकास करण्यासाठी मीटिंगला येण्याचं खूप माझं आग्रहाचं निमंत्रण. मीटिंगला फक्त चाचपणी करणार आहे की किती लोकांना घराची गरज आहे. जे नाही येतील ते पण सुखी राहावं, जे येतील तेही सुखी राहावं, या उद्देशानं आम्ही निघालेलो आहे. आम्हाला कोणाच्यावर चिखलफेक करायची नाहीये. जे सत्य आहे ते उघड करून दाखवायचं आहे. लोकांनी विचार करावा की सत्य कोण, असत्य कोण, आणि नंतरच लोकांनी पाठिंबा द्यावा आणि लगेचच पुढची मीटिंग घेऊन त्याची योग्य दिशा ठरवण्यात येईल. परंतु तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे. माझे पुन्हा एकदा आग्रहाचे निमंत्रण आहे तुम्हाला की उद्याच्या मीटिंग सोडू नका, चुकवू नका. उद्याच्या मीटिंगला तुम्ही हजर राहा. धन्यवाद.
या ठिकाणी मोरे साहेब, सुदत्त कोटेकर, दीपक गोरवलकर, पोल, संदीप ब्राह्मणकर, राजाराम कुंडेकर, त्याचबरोबर नारायण नागटे यांना सुद्धा बऱ्याचपैकी SRA माहिती असणार आहे. ज्यांची ज्यांची मी नावं घेतले त्यांनी कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करा. थोड्याच वेळात या ठिकाणी मीटिंग चालू होणार आहे. श्री वागळे साहेबांचा सत्कार श्रीफळ, शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात येत आहे. धन्यवाद साहेब, आपण इथे आल्याबद्दल धन्यवाद. सर्व टाळ्या वाजवायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज. एखाद्या ठिकाणी आपत्ती येते किंवा असं काही वाईट प्रकार करतो, त्या ठिकाणी कोण नाही कोणतरी मानवरूपीच हा देवारूपी होऊन जन्माला येतो. असे काही उदाहरणं आहेत. ज्यावेळेस मुघलांच्या राज्यात मुघलांनी जेव्हा थैमान घातलं होतं, पूर्ण हिंदुस्थानाला सर्वची पुरवठा केलं होतं, त्या टायमाला या हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला होता.
मुलं वयात न आल्या कारणाने आपण त्यांचं लग्न करू शकत नाही, त्यांना भविष्य थोडं कसं संसार भागणार? लहान मुलं.
त्याचबरोबर जे आपले बांधव आहेत यांच्यावरती, मागासलेले जे बांधव आहेत यांच्यावरती ज्यावेळेस अत्याचार होत होता त्यांना माणूस म्हणून जगून देत नव्हते. अस्पृश्यता हा भेदभाव तो तिथे थांबवून नशाभूत केलं. त्याच पद्धतीने ज्यावेळेस ख्रिश्चन लोक धर्मावरती संकट आले त्या टायमाला येशू ख्रिस्ताने जन्म घेतला. आणि आता या दत्तनगर पंचमुखी राधेश्याम एकता जय हनुमान आणि श्री समर्थ या झोपडपट्टीमध्ये रहिवाशांवरती खूप मोठी बिकट प्रसंग येणार होता. ते थांबवण्यासाठी आणि ते प्रसंग हाकलून लावण्यासाठी या ठिकाणी नगरसेवक रूपात श्री शेट्टे साहेब हे आपल्याला लाभलेले आहेत. धन्यवाद. त्याचबरोबर मी आता महिला शाखा संघटनेला विनंती करतो, आपण सुद्धा या ठिकाणी दोन शब्द मनावर व्यक्त करा.
कोणीतरी एकाने पुढे यायचे प्रत्येक गोष्टीला, आणि जोपर्यंत आपण कोणी पुढे येणार नाही. आता हे जे आजूबाजूला थांबलेली जरा मंडळी आहे सगळी, त्यांनी जर बसलं तर काय नाही, आपल्याला कोणाची घरं चिनून घ्यायची नाही, कोणाचं हक्काचं सांगायचं नाही, आपल्याला आपलं मत मांडता आलं पाहिजे.
आपलं घर आहे, मला माझं घर माझ्या राहत्या ठिकाणी चांगलं करून जर मी बिल्डिंग मध्ये गेलो, शेवटी प्रत्येकाला स्वप्न आहेत आणि स्वप्न बघणं काय वाईट नाहीये. आणि किती दिवस आपण अशा खस्ता खाणार आहेत? गटाराचं पाणी घरात येतं आपल्या, अगदी अक्षरशः म्हणजे मी जिथे राहते तिथं घोणी तर अशा येतात ना चारी बाजूने की विचारता सोय नाही. म्हणजे अशा ठिकाणी आपला सगळ्यांचा राहण्याचा सहवास आहे. मग आपण फक्त हे आपल्या जीवावर गडगंज होणाऱ्या लोकांना आपल्या हक्काच्या घरासाठी आपण मांडण्यासाठी इथे यायचंय. नाही कुणाचा याच्यामध्ये कुणाचाही हेतू काही नाही. राहिली गोष्ट विकासक आम्हाला एकच पाहिजे. आम्हाला विकासक एक हवा, आम्हाला बिल्डर एक हवा, आम्हाला कमिट्यांमध्ये काही मतभेद नको आहेत. आम्हाला कोणीतरी एकच पुढारपणा घेऊन काम करणारा माणूस पाहिजे आणि आम्हाला आमच्या हक्काचं घर राहत्या समर्थनगर सुमननगरमध्ये असायला पाहिजे, एवढीच प्रामाणिक इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी सर्वांना आतुरता आहे की नगरसेवक साहेब आज काय सांगतात म्हणून त्यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना अभिवादन करून उपस्थित आपले आजचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट वाघोदे साहेब, ज्यांना SRAचे अधिक माहिती आहे, शाखा संघटिका महिला संध्याताई, आपले डोळस साहेब आहेत, वांगणे अंजूताई, इनामदार आहेत, आपले महाराज आले आहेत आणि सुतार साहेब आहेत, आपला नारायण आहे आणि कुठे आणि उपस्थित सर्वच आपले सहकारी आव्हाड आहेत, इतर सर्वच आपले सहकारी जे आहेत ज्यांना खरोखर आपल्या घराची आतुरता आहे, घर पाहिजे, चांगल्या पद्धतीने घर पाहिजे, सर्वच उपस्थित. आज मला थोडंसं दुःख होत आहे की उपस्थिती कमी, कारण घराची गरज तुम्हालाच आहे, जे नाही आले त्यांना नाही आहे असं मला वाटतं. मी सुरुवात करतो की मी नगरसेवक झाल्यानंतर लोकांना प्रश्न पडतो की बाकीचे नगरसेवकांना काय पडलं नव्हतं, याला काय पडलेलं आहे, बाकीच्या लोकांनी काय केलं त्याच्यामध्ये मी न जाता मी का तुमच्या बरोबर, मी काय मीटिंग घेऊ इच्छितो, मी का तुमच्या बरोबर आहे त्याचं पहिलं स्पष्टीकरण करतो. नगरसेवक झाल्यानंतर अनेक ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या नगरसेवकशी संबंधित असतात. लोक येतात, साहेब गटाराचं पाणी भरलेलं आहे, घर बनवायचं आहे, मोरीत पाणी येत आहे, किडे येतात. माझी अडचण अशी होती की गेल्या सबमिशन आपलं झालेलं आहे 2005ला, म्हणजे SRA आपला सबमिशन झालाय 2005ला. 2005 नंतर मी निवडून आलेल्या तारखेपर्यंत फक्त आपलं सबमिशन झालं होतं, बाकी काही पुढे झालं नव्हतं.
मी जेव्हा पत्रव्यवहार केला की बाबा प्रोजेक्टमध्ये जे विकासक आहेत त्यांनी काय प्रगती केली एवढ्या वर्षात, तर मला लेखी उत्तर दिलं की आमच्याकडे काही प्रगती झालेली नाही, फक्त सबमिशन झालेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलेलं नाही. थोडं पुढे अजून गेलो, अजून पत्रव्यवहार केला, कारण शेवटी काय आहे, आपल्या महाराष्ट्रात हा कागद बोलतो, जे लेखी मिळतं आपल्याला त्याच्यावरच कायदा चालतो. मग मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की नेमकं काय झालेलं आहे. मग परत पत्रव्यवहार केला की बाबा असं ऐकलं की रेड्डी साहेबांनी कोपर साहेबांना दिलेलं आहे, त्याचा काय अग्रीमेंट वगैरे आहे का, कुठल्या पद्धतीने दिलेलं आहे, तसं काही लेखी आहे का तुमच्याकडे? तर मला त्यांनी लेखी उत्तर दिलं की असं काही झालेलं नाही. SRAच्या लेटर हेडवर आहे, कोणाला बघायचं असेल तर बघू शकता तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊन. लेखी उत्तर दिलं की असं कुठल्याही प्रकारचं अग्रीमेंट वगैरे नाहीये आणि असा कुठलाही दस्तावेज आमच्या कार्यालयात नाही की त्यांचं अग्रीमेंट झालेलं आहे. त्याच्यानंतर रेड्डी साहेबांना हे पत्र पाठवलं की बाबा नगरसेवक साहेबांनी असं असं विचारलेलं आहे, तर तुमचं अग्रीमेंट वगैरे झालेलं आहे का काय? आपल्या मुख्य प्रवर्तक महाशयांनी, डोंगरे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने खोटे पेपर बनवून 2013लाच आमचा जेवी झालेला आहे, 2013लाच आम्ही कोपरला दिलेलं आहे असं दस्तावेज दाखल. म्हणजे 2013ला तुमची मीटिंग झाली आणि 2017ला तुम्ही बोलताय आमचं झालेलं आहे, आणि त्याचे मिनिट्स खोटे बनवले, हे खोटे मिनिट्स बनवले आणि ते सादर केले, लोकांच्या खोट्या सह्या सादर केल्या, जे की त्या ठिकाणी ते घडलंच नव्हतं. 2011ला एक मीटिंग नाक्यावर झाले, त्या मीटिंगला मी स्वतः होतो. श्री समर्थाचे जे काय असतील पदाधिकारी त्यांना सर्वांना माहिती आहे. ती फक्त मीटिंग जे पहिला जेवी घेतलेला विकास म्हणून त्याला काढण्यासाठी ती मीटिंग होती, पण ह्या चापलूस लोकांनी त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही कोपरला घेतला होता असा प्रस्ताव सादर केला की त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही जेवी दाखल केला होता त्या मीटिंगमध्ये. परंतु त्या मीटिंगचे जे पत्रक काढलं होतं ना, हे बघा, हे श्री समर्थाचं पत्रक आहे, त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही. हे पत्रक आहे त्यावेळेसचं 2011 आणि 2013चं, जे लोकांपर्यंत पोहोचलेलं पत्रक होतं त्यावेळेस लोकांनी वाचलं न वाचलं मला माहित नाही. या पत्रकामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, हे यांनीच दिलेलं आहे डोंगरेंना वगैरे पत्रक, त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही कोपरला हे प्रोजेक्ट देतोय म्हणून, असं कुठेही उल्लेख नाही. मग मला सांगा, जर पत्रकामध्ये उल्लेख नाही तर हा जेवी झाला कुठे?
म्हणजे जर जॉईंट व्हेंचर झालं, भागीदारी म्हणून तुम्ही नियुक्त केला, तर तुमच्या पत्रकमध्ये तुम्ही सरळ उल्लेख करा ना की बाबा आम्ही घेतलेलं आहे म्हणून आम्ही काढलं म्हणून. असं कुठे तुमचं म्हणजे तुमची फसवणूक बघा कशी चालू आहे ती. आणि हे लेखी मी असं वारेमाप काही बोलणार नाही इथं आणि नाही कोणाला भडकाव भडकीव करणार की बाबा माझ्या मागे या. आज मीटिंगमध्ये मी एकच निर्णय घेणार आहे, तुमच्याकडून संमती घेणार आहे की हे असंच मिशन चालू पुढे ठेवायचं का इथे सोडायचं. कारण का माहितीये का, जर तुम्ही बोलत असाल तरच मी याच्यामध्ये आता भाग घेईन, नाहीतर मी इथे सोडून याच्या पुढे समर्थनगरमध्ये कधी येणार नाही. त्याचं कारण असं आहे की फक्त इथे बसलेल्या लोकांना गरज आहे आणि जे घरात बसले त्यांना घराची गरज नाही, असा त्याचा अर्थ होतो. प्रत्येक घरातल्या माणसाने इथं येणं गरजेचं होतं, पण तसं काय मला चित्र दिसत नाही. आता पुढची मीटिंग घेईल त्यावेळेस मी हे चालणार नाही, तर मी याच्या पुढे या SRAच्या विषयावर कधीच मी तुमच्या बरोबर बोलणार नाही. आता राहता राहिला ही जी फसवणूक झालेली आहे त्याच्यानंतर भाडं वाटपवर येऊया. भाडं वाटपचं जे अग्रीमेंट त्यांनी तयार केलेलं आहे आणि जे भाडं वाटलेलं आहे त्या भाडं घेऊन जाणाऱ्याला सुद्धा अक्कल का नाही तेच कळत नाही. अरे आपलं झोपडं आहे, आपलं घर आहे, एखादा चेक घेऊन तुम्ही बाहेर जाता, निदान तुमचं घर तरी बघा, त्या अग्रीमेंटमध्ये लिहिलंय काय ते बघा ना. तुम्ही रेड्डीच्या अग्रीमेंटवर सह्या केलाय, चेक कोण देतोय? कुपर. उद्या समजा तुमचं घर गेलं तर तुम्ही कुपरकडे गेला तर कुपर काय बोलणार आहे? कुपर बोलणार आहे का माझ्याकडे तुम्ही अग्रीमेंट केलं होतं? ज्याच्याकडे अग्रीमेंट केलं त्याच्याकडे जा. तुम्ही माझ्याकडे काय आला, माझ्याकडे काय लेखी दिलंय का तुम्ही, मी तुम्हाला काय लेखी दिलंय का? हा प्रश्न येणार की नाही सांगा सर्वांनी. असं कुठल्याही प्रकारचं अग्रीमेंट कुठेही इकडे तिकडे झालेलं नाहीये आणि या लोकांनी भाडं घेऊन आपले निघून गेलेले. भाडं घेतलं, भाड्याच्या अग्रीमेंटमध्ये काय आहे ते वाचा. भाड्याच्या अग्रीमेंटमध्ये एक कॉलम असा आहे की कालपर्यंत आपण रेड्डीचे लोक होतो, अग्रीमेंट आपण रेड्डीकडे, पण याच्यानंतर आपण कुपरचे लोक होणार आहे. अरे काय गाव खात्याचा खेळ आहे का? मी माझं घर याला दिलं, त्याला दिलं, त्याला दिलं, हा काय प्रकार चाललेला आहे? अरे हा सरकार संस्थेचा नियम आहे, सरकार कायदा आहे. इथे प्रत्येक गोष्ट लोकांची मीटिंग घेऊन करावी लागते, प्रत्येक वेळेस लोकांची संमती लागते. तुम्ही चार लोक चार भिंतीमध्ये बसणार आणि काहीतरी गुफ्तगू करणार, लोकांच्या सह्या घेणार आणि लोकांना मिसगाईड करणार, हा काय प्रकार चाललेला आहे? हे झोपडीधारकांनी लक्षात ठेवावं की हे जे आहे आपलं घर आपण सांभाळायचं असतं. आपल्या घराचे मालक आपण आहोत. बिल्डर आपल्याला कुठल्याही प्रकारची मेहरबानी करत नाही. बिल्डर आपल्या जागेवर विकासक येऊन विकास करून पैसे कमवून जाणार आहे, आपल्याला मेहरबानी नाही करत, लक्षात ठेवा. तुमच्या घराचे मालक तुम्ही आहात. तुमच्या घराची जी काय जबाबदारी आहे, कारण उद्या मागची पिढी विचारणार आहे, बाबा काय केलं तुम्ही.
कारण हा जो डाव होता हा पूर्णपणे डाव इथून आपल्याला विस्थापित करून लाल डोंगरला पाठवणार होते. 100% हा डाव शिजला होता. केवळ मी निवडून आल्यामुळे हा सर्व प्रकार प्रपंच बंद पडला. आणि हे मी नाही बोलत, हे कागदा बोलतात, मी बोलत नाहीये की तुमचं लाल डोंगरला पुनर्वसन होणार होतं, 100% होणार होतं. आता जे बोलतात ना, कोण बोलतंय कोण बोलतंय, मग कागदावर कसं आलं? SRAच्या लेटर वर आहे की लाल डोंगर CTS वेगळा आहे आणि सुमननगर वेगळा आहे, म्हणजे दोन्ही एकत्र कसे गेले? लाल डोंगरचा आपला संबंध काय? जर तुम्हाला इथेच घर बनवायचं होतं तर मग इथला CTS number टाकायचा होता विकासकाने, तिकडचा का टाकला इकडे? तर माझी विनंती आहे सर्वांना की याच्या पुढे एक जी मीटिंग घेणार आहे फायनल, परंतु मला जोपर्यंत शाश्वती येत नाही तोपर्यंत मी मीटिंग घेणार नाही. आणि हा विषय इथे संपू का चालू ठेवू पुढे तुम्ही सांगा आता मला. म्हणजे आपल्याला विकास करायचा आहे. बघा, माझी टर्म संपायच्या, माझ्याकडे अजून 3 वर्ष बाकी आहेत, माझे 2च वर्ष संपलेले आहेत. माझी टर्म संपायच्या अगोदर तुम्हाला मला चावी द्यायची आहे घराची. माझी टर्म संपायच्या अगोदर तुम्हाला घराची चावी द्यायची आहे, हे माझं मिशन आहे. कारण मला तुम्ही निवडून दिलेलं आहे, मला बिल्डरने निवडून नाही दिलं. काल परवाचा बिल्डर आलेला मला बोलतोय की हा नगरसेवक ऐकत नाही, ह्याला आता पुढे पैसे खर्च करून मी पाडणार. अरे तू काय मला पाडणार, ही जनता मला निवडून देणार काय? आणि पैशाने जर असे निवडणूक लढले असते तर टाटा बिर्ला सर्व खासदारच झाले असते, पंतप्रधान टाटा अंबानी झाले असते. बाबासाहेबांनी जो कायदा दिलेला आहे एकच मत त्या दिवशी सर्वांना. मुकेश अंबानीला पण तोच अधिकार आहे आणि आपल्याला पण तोच अधिकार आहे. ही जी घटनेची ताकद आहे आपली, त्या ताकदीच्या आधारावर मी निवडून आलेलो आहे. तू काय मला पाडणार यार काय? आणि तुझ्या लोकांनी प्रयत्न केलेला मला पाडायला, पण मी पडलो नाही. त्या जनता जनार्दनाने मला निवडून दिलेलं आहे, तू पण मला पाडणार. आता करोडो रुपये खर्च केले तरी मी पडणार नाही, ही माझा चॅलेंज आहे आता. म्हणून हे आता काम आपल्याला पुढे चालू ठेवायचं का बंद ठेवायचं एवढंच सांगा मला आता सर्वांना. जर चालू ठेवायचं असेल तर सर्व महिलांना पण माझी विनंती आहे, ताई एक गोष्ट लक्षात ठेवा, लढाई लढायची असली तर मी तुमच्या पाठी खंबीरपणे उभा राहणार. मी कधी विकला जाणार नाही, मी कधी विकला जाणार नाही. पहिला तुमचा न्याय. ह्या समर्थनगरमध्ये समर्थनगरचाच विकास आणि इथलेच लोक राहतील.
पहिला त्यांना न्याय आणि नंतर मग तुझं काय आहे ते बोल. हा माझा ध्यास आहे. त्याच्यामुळं सर्वांनी मला सहकार्य करा. आणि याच्या पुढची मीटिंग आपण GBR लावणार आहे. त्या GBR मध्ये आपण रजिस्टरला बोलवूया. तुमच्या आशीर्वादाने मी नगरसेवक आहे, माझं त्यांच्या बापाला ऐकायचंय, मी बोललेलं त्यांच्या बापाला ऐकायचंय. एवढ्या वर्ष साधं उत्तरही देत नव्हते. बघा, दोन्ही पत्रकावर त्यांनी कुठं उल्लेख नाही केला जे जॉईंट व्हेंचरचा, हे आपण कोपरला देतोय. दोन्ही पत्रावर 2005च्या आणि 2011 13च्या, 11च्या आणि 13च्या. परंतु त्यांनी हे बोगस GBR दाखल करून ते सक्सेस करून घेतलेलं आहे. आपण कंप्लेंट केलेली आहे डोंगरेच्या विरोधात. फक्त मला 67 लोकांनी सह्या दिल्या, ते काय बरोबर नाहीये. कारण काय आहे माहितीये का, सह्या हे सर्वच लोकांनी करायचे. मी काय माझ्या घरासाठी सह्या मागत नाही की माझं मला घर बनवायचं, तुमच्या घरात येऊन मला राहायचं आहे. मला फक्त तुमच्या न्याय हक्कासाठी आणि जे चुकीचं झालेलं आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, जे तुमच्या सह्याचा दुरुपयोग केलेला आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे. कारण तुम्ही विश्वासाने सह्या केल्या, तुम्ही विश्वासाने सह्या केल्या की आपलं कुठेतरी घर बनेल, त्या आधारावर तुम्ही सह्या केलेल्या आहेत. परंतु तुमच्या सह्याचा दुरुपयोग करून तुमच्या सह्या विकल्या गेल्यात, या भाषेत मी बोलेल, तुमच्या सह्या अक्षरशः विकल्या गेल्यात. अहो, आपलं झोपडा आणि हा रेड्डी कोण 3 करोड रुपये घेऊन जाणारा? झोपडा आपलं, परस्पर तो विकणारा कोण आहे? झोपडं तुमचं आणि तुमच्या झोपड्याचा तो 3 कोटी रुपये घेणारा आजपर्यंत तो कोण आहे? मला माझा त्यांना विरोध आहे की झोपडं आमचं आहे, आम्ही आमचं बघू काय करायचं ते, आम्ही कोणाकडे जायचं कोणाकडे नाही जायचं आमचं आम्ही ठरवू. तुझ्यात दम नाही तू इथून निघून जा, तुला नाही बनवता येत ना तू इथून निघून जा, आमचं आम्ही बघू ना कोणाकडे काय करायचं ते. आमचं पैसे घेऊन आमच्या म्हणजे आमच्या झोपड्यावर तो तुम्ही जर कमवणार असाल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्याचं कारण असं आहे की बघा, शेवटी काय आहे माहितीये का, आपण झोपडीधारक म्हणजे लाचार नाही आहोत. मला गेल्या आठवड्यात कुठे सांगितलं, बिल्डर असा म्हणतोय की मराठी आदमी कुत्ता रहता है, उसको क्या हड्डी डालेगा वो चबाते बैठता है. म्हणजे मराठी माणूस काय असतो हा श्रीकांत शेट्ये त्याचं एक उदाहरण आहे. मला तुम्ही अनेक वेळा बोलवलं बिल्डर, मी कधी गेलो नाही, मी त्यांचा चहा सुद्धा पिलेला नाही, म्हणून मी तुमच्या समोर ठामपणे उभा आहे. मी तुमच्या समोर का ठामपणे उभा आहे? मी त्यांचा चहा सुद्धा पिलेलो नाही म्हणून मी बोलू शकतो त्यांच्या विरोधात. त्याचं कारण असं आहे की मला पहिले तुम्हाला लोकांना न्याय द्यायचा आहे.
तुमच्या लोकांना न्याय द्यायचा आहे, तुमचा हक्क पहिला बघायचा आहे. अहो पैसे एकदा कमवून येतात आणि मी तसा सबळ आहे, मला काय मी आश्रित नाहीये कोणाचा की बिल्डर मला चहा दिल्यानंतरच मी पेल चहा. परमेश्वराने मला भरपूर दिलेले आहे तुमच्या आशीर्वादाने. निवडणुकीच्या अगोदर सुद्धा सुखी होतो, आता याच्या पुढे राहणारच आहे. त्याच्यामुळं माझी काळजी बिल्डर लोकांनी करू नये की मला काय द्यायचं काय घ्यायचं. त्यांनी त्यांचं बघावं, ते कुठे आहेत, त्यांनी कोणाला दिलेलं आहे त्याच्याकडून वसूल करावं. आम्ही काय झोपडी धारकांनी घेतलेलं नाहीये, आम्ही झोपडी धारकांनी कोणाचं काही घेतलं नाही. आम्ही आमचे स्वतंत्र आहोत, आमचा निर्णय घ्यायला आम्ही स्वतंत्र आहोत. त्याच्यामुळं माझी विनंती आहे पुन्हा एकदा की पुढची मीटिंग जी होईल सर्वांना, खास करून महिला मंडळाला घराघरातून माणसं आली पाहिजे पुढच्या मीटिंगला, कारण पुढची मीटिंग ही निर्णायक होणार आहे. आपण डायरेक्ट GBR दाखल करून यांना यांची जागा दाखवून देणार आहे. जर कोणी भाडं घेतलं असेल त्या माई माऊलींना सुद्धा बोलवा, कारण ते पण आपलेच आहेत. थोडीशी वाट चुकली असेल तर ठीक आहे, हरकत नाही, परंतु त्यांना सुद्धा बोलवा, त्यांना सुद्धा आपल्यामध्ये सामील करून घ्या की बाबा रे झोपडी आपली आहे, झोपडी आपली आहे, आपली आपल्याला काळजी आहे. उद्या आपण गेल्यानंतर आपली मुलं वाऱ्यावर सोडायची नाहीये. कारण मी बघितलं कितीतरी घरामध्ये त्या घराव्यतिरिक्त काहीच नसतं, एकच घर असतं आणि या घरावर सुद्धा जर मड्यावरचं लोणी कोणी खात असेल तर त्याला त्याची जागा. याच्या पुढे याच्यापेक्षा दुपटीने उपस्थिती मला पाहिजे, तरच हे मिशन मी पुढे घेऊन जाणार, नाही तर मी इथेच थांबणार आहे. लक्षात ठेवा, मी का बोलतो परत परत लक्षात ठेवा, कारण आपल्याला काय माहितीये का, कायद्यावर मेजॉरिटी दाखवायची असते. चार माणसं घेऊन कुठला लढा लढत नाही, कारण शिवाजी महाराजांचा काळ गेला आणि बाकीच्यांचा काळ गेला. आता घटनेमध्ये कागद बोलतात की बाबा एवढे टक्के तुम्ही माणसं आणून दिली तरच तुमच्या बाजूने आम्ही निकाल देऊ. तर आपल्याला मेजॉरिटी दाखवायची आणि मेजॉरिटी दाखवण्यासाठी जास्त संख्येने पुढच्या मीटिंगला लोकांनी हजर राहायचं आहे. आणि आपण झोपडीधारक काय आहोत, आम्ही गरीब आहोत पण आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही कोणाच्या आश्रित नाही, हे आपण बिल्डर लोकांना दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि असंच मला सहकार्य करा. मी तुमच्या पाठीशी सदैव उभा राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीत सुरू करें, राष्ट्रगीत सुरू कर. जन गण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, हिंद हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये भारत भाग्य विधाता, जय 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 भारत माता की जय, जय जय।